अवधूता येई बा.
दिगंबरा येई बाधता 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 अवधूता येई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणं
एकं नित्यं विमलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशोधं
निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं
चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादिनादिच गुरुपरं दैवतं
गुरुकृपा. गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज
महाराज की जय.
यज्ञ संस्था सात, सोम संस्था सात, पाक संस्था सात, ही होत तुझी अंगी. तुझ्या वाचूनी नव्हे आगे, तूच देशी सर्व भोग. करुणी सुवर्ण संग व्यवहार सांग चालविशी.
हा, मग तो नागराजानं त्या सह्याद्री पर्वत आपलं हिमालयाला जाऊन तप केलं आणि सरस्वती मातेला प्रसन्न केल्याच्या नंतर त्या सरस्वती मातेचं स्तवन करू लागलं. हे सर्व काही देणारे धनी जर कोणी असेल तर तूच आहेस माय म्हणून.
तू सर्वा प्रकाश करीसे, तू सर्व विद्या देशी, तू कारण सर्वासी, तू आम्हासी आधार.
मग तू काय करतोस म्हणजे तू सर्व विद्या देतोस, धन देतोस, सर्व काही सर्वाचं कारण काय असेल तर ते तूच आहेस मातेमध्ये, तू सर्व काही देतोस म्हणजे.
जे सर्व व्यापक ते तुझे रूप एक, जो तुझा परम सेवक तो एक जाणे.
जे काय चराचर सर्व व्यापक आहे ते तुझंच रूप आहे म्हणजे, आणि हे तुझं रूप तुझा कोणी एक सेवक सेवक आहे ते जाणते म्हणजे.
जे भोग ये लोके अथवा सती परलोकी, हे सोडून पुरुष विवेकी अंतरी विलोकी तद्रूपा.
मग आता या लोकीचे आणि परलोकीचे जे भोग आहेत ते अंतराच्या ठिकाणी तद्रूप एखादी विवेकी असेल, ज्ञानी कोणी असेल तर ते जाणते माय म्हणजे.
हे पद दिला पाहिजे. देवमती जी सदगती ती सरस्वती, श्रुती गाती जिची कीर्ती तीच भास भारती. चिन्मय तू वाङ्मय तू आससी भारती, करविशी तू वदविशी तू, तू जगद जगद जगदगती.
ये धावणी स्तुती परिसोनी भो सरस्वती, मती देऊनी जड्या हरुनी तारी भारती. अशी
हा, या ठिकाणी पदाची स्तवनामध्ये पद केलेलं आहे. जगाला सर्व मती देणारी, सर्व जगाला तू चेतना करणारी, सर्व जगाला तू ज्ञान देणारी, अशी सर्वाभूती असणारी तू सरस्वती धावून ये, अशा प्रकारची स्तुती विनंती करू लागली.
असे स्तुती ऐकून सरस्वती झाली प्रसन्न, ही स्वरूप प्रगटून म्हणे वरदान घे नागा.
मग असं ऐकल्याच्या नंतर सरस्वती प्रसन्न झाली आणि हे नागा म्हणले, काय पाहिजे तुला सांग म्हणले, वरदान घे म्हणले.
नाग पाहे नेत्र उघडून तो हंसावरी बसोन, विना वरदंड माळा धरून चतुर्भुज होऊन पुढे दिसलिया.
नागाला समाधी तून सावध होऊन नेत्र उघडून पाहिलं तर समोर वाघावर बसलेली आहे, आपलं वाघावर की मोरावर,
हंसावर,
हंसावर, हंसावर बसून हातामध्ये वीणा आहे. आज चतुर्भुज म्हणजे चार हाता हाते अशा असणारी माता सरस्वती समोर स्वरूप स्वरूप सरस्वतीचं नागदेवानं पाहिलं.
श्वेत वस्त्र नेसले, श्वेत कमळी बैसले, श्वेतांगी पाहिली सरस्वती माऊली नागानिया.
हातामध्ये पांढरच कमळ आहे, अशा प्रकारचं त्या सरस्वतीचं स्वरूप.
नागती सवंदुन म्हणे झाली प्रसन्न, जरी देशी वरदान तरी गानशक्ती दे तू.
माता झालीस मातेत प्रसन्न, जर प्रसन्न हो झाली असेल तर मला जे तू वरदान देशील तर दे, शक्ती दे म्हणला. मग काय मागले त्या नागदेवतानं?
माते देई मजला या कंबला, उत्तमोत्तम गायन कला, कोमल लाल सहित.
आता कमल नावाचा नाग सोबत होता या राजासोबत, त्याने नेला होता सोबत. मला आणि या कमलाला असा काही गायन कला दे म्हणले की उत्तम उत्तम मी अशी गायन कला, अशा प्रकारचं गायन करता यावं आम्हाला, अशा गायन कलेचा आम्हाला वर दे असं त्याने मागितलं.
गाऊ यावे सुस्वरे कोमल मंजुल मधुरा, जेणे प्रसन्न होय हार होईल वर आदिष्ट.
आता या ठिकाणी गायन करू म्हणले कोमल आणि मधुर सुस्वरामध्ये, जेणे महादेव प्रसन्न होईल ज्या गायनानं संगीतानं, अशा प्रकारचं गायन करण्याची कला आम्हाला दे म्हणून प्रसन्न केलं.
महादेवाला प्रसन्न करायला सरस्वती म्हणे नागा उतरे विशील सांग सा सांग रागा, गाणे एकताच भुजंगा भुजंगा भरण वर देईल.
मला त्या ठिकाणी उठ म्हणले, हे नागा उठ आणि तुझ्या मुखीचं गाणं ऐकल्याच्या नंतर, गायन ऐकल्याच्या नंतर भुजंग धर जे म्हणजे महादेव आहे ते प्रसन्न होईल म्हणले तुला.
तुम्हा दिले नाद रहसे एकता शंभू सोडून लासे हसे करील हासे व्रते असे करून या.
मग आता तुला दिलो म्हणले, तुला गायनाची कला दिली, नागरहस्य मी तुला दिलो आणि ते ऐकून शंभू म्हणले सर्व काही सोडून तुझ्या याच्यावर मुग्ध होऊन तुझ्यापाशी आकर्षित होईल आणि तुला प्रसन्न होईल, असं ते सरस्वतीने वर दिला.
असा वर देऊन ती गेली गुप्त होऊन दोघे नाग मग येऊन कैलास उपवना प्रांती गाती.
मग असा वर घेतला सरस्वतीला मागून आणि मग कमल नाग आणि नाग दोघं बी येऊन ते कैलासाच्या ठिकाणी त्या बगीच्यामध्ये महादेवाच्या ते गायन करू लागले.
कैलास गाणे ज्याचे सुस्वर राग रागिनी मधुर चाल काल चालिती सुंदर लय बरोबर करुण्या.
मग आता गाणे कसे सुस्वर, जे काही आपला त्या गाण्याचा जे स्वर आहे, नाद आहे, ताल आहे, या सर्वाच्या बरोबर तालामध्ये गाणं आपलं गायन करू लागले.
आलाप करीते मंजुळ ध्वनी वाटे कोमळ असे गाती विमळ आवाजाचा मेळ जमवून या.
हा, मग त्या ठिकाणी आलाप करू लागले मंजूळ स्वरामध्ये, अति गोड अशा आवाजामध्ये ते गीत गायन त्या महादेवाचं स्तुती स्तोत्र करू लागले त्या ठिकाणी.
तंत्रे लया योजने तिने काळ साधुनी असे गाती नागानी शंभूच्या कानी ते भरी.
आणि त्याच्यामध्ये तिन्ही सांभाळावं लागते, तंत, लय, स्वर, नाद या सर्वाचं एक आलं पाहिजे. नाहीतर टाळ एकड चला आहे, पेटीचा स्वर एकड चला आहे, म्हणण्याच्या शब्दाचा आवाज एकड चला आहे, तर जमते काय? सर्व तिन्ही साथ आलं पाहिजे. आपण म्हणणाऱ्याचा स्वर आणि त्याच्यामधली लय आणि तो त्याच्यामधला त्याचे साथ करणारा तो संगीत आवाज, हे सर्व एक स्वरामध्ये गाऊ लागले म्हणजे.
हृदय गाणे खोचले शिवाचे चित्त प्रगट प्रसन्न झाले तेथे येऊन डोले मग बोले भोळानाथी.
हा, मग ते गाणं शब्द स्वर जिथल्या तिथं तोडून तोड लावून त्याची एकदम अशा शास्त्रशुद्ध पद्धतीने गायन केलं. त्यामुळं देव त्या ठिकाणी आकर्षित होऊन महादेव त्या ठिकाणी आले म्हणजे.
आओ हो शाबास शाबास ए गोड लागले कानास उचले माझ्या मनास गाणे तुमचे सुरेश.
आबा बाबा म्हणले शाबास शाबास शाबास, तीन वेळेस म्हणले महादेव. आणि हे तुमचं गाणं माझ्या कानामध्ये रुजलं म्हणले आणि मला आवाज याचा अति गोड लागला, म्हणून मी या आवाजाने मुग्ध झालो आणि या ठिकाणी प्रसन्न होऊन या ठिकाणी आलो म्हणले. काय पाहिजे तुम्हाला सांगा.
सर्व हरे म्हणून हरे तो गाण्याने वेदिला हरे हो करुणी सादर परिसता शंकर संतोषला.
मग आता सर्वाचा हरणारा सर्व बाधा हरणारा, सर्वाचे संकट हरणारा, सर्व हरणारा असा हार म्हणजे महादेव. तो त्या ठिकाणी शंकर प्रभू प्रगट झाले त्या ठिकाणी.
म्हणे आता सोत्रा तुला देतो अभिष्टवरा, तू माझ्या अंतरा केला बरा आनंदी.
अरे असोत्रा, त्या नागाचं नाव आसो नाग होतं, असोत्रा नाग होतं. तू म्हणले मधुर गायन ऐकून माझ्या कानाला म्हणले फार गोड आवाजानं तू तृप्त केलास म्हणले, म्हणून मी तुला वर देत आहे म्हणले, तुला त्या प्रसन्न होऊन.
नाग पाहती नेत्र उघडून तव नंदीवरी बैसुनी, वामांगी पार्वती येऊनी हास्यवदनी राहिला.
पाहिलं नागाने डोळे उघडून तर महादेव नंदीवर स्वार होऊन आलेले आहेत, अर्धांगी माता पार्वती बसलेली आहे आणि ते सर्व स्वरूप पाहून नागानं त्याला नमस्कार केला महादेवा.
सोम सूर्य अग्नी लोचन गौरवर्ण पंचवदन, सर्वायुधे घेऊन करत वसन सोबतशी.
कर्पूर गौरवर्ण मा अर्धांगी पार्वती, चंद्रसूर्य डोळे दोन्ही महादेवाला, अशा प्रकारचं भव्य मूर्ती स्वरूप देवाचं पाहिलं नागानं.
दिशे समर सर्पभूषित.
सर्पभूषण आहे, कंठामध्ये सर्प धारण केलेला आहे भूषण म्हणून सनी, कंठ निळा आहे, माथ्यावर चंद्र धारण केलेला आहे, माथ्यात जटेमधून गंगा वाहत आहे, असं महादेवाचं असणार भूषण आदी सर्व युक्त असणार स्वरूप सर्पराजानं पाहिलं.
असे रूप पाहून नाग करीती वंदन, जरी होशी प्रसन्न तरी वरदान दे आता.
मग आता असं झाल्याच्या नंतर नागानं पाहिलं, पाहून नमस्कार केला. हे शंभू महादेवा शंकरा, जर आम्हाला प्रसन्न झाले असाल तर कृपा करून आम्हाला वर द्या, असं ते नाग म्हणू लागले.
कोल आसवाची सती मदलसा नामे होती, दैत्यानी फसविताती अग्नीमध्ये देह सोडिया.
आणि वर काय आहे म्हणले तर माझ्यासाठी काही नको, कुवलय नावाचा जो शत्रुजिताचा जो पुत्र आहे त्याची जी पत्नी राक्षसानं फसविलं आणि ते मृतवात्रा पतीची सांगितली, ते सती गेली, त्याची त्याला ते वापस द्या असं आम्हाला वर द्या, म्हणजे त्याला ते पत्नी त्याला त्याला प्राप्त व्हावं.
ती व्हावी माझी दुहिता, रूप आकार बुद्धी न सोडिता, धरुणी पूर्वशील व्रता पतिव्रता ब्रह्मवादिनी.
आणि मग त्या अग्नीमध्ये प्रवेश करून ते भस्म झालेले आहे, परंतु ते जे असणारे मदलसा माझ्या पोटाला यावं, माझी कन्या व्हावं आणि ती कन्या मी पुन्हा त्याच्या संग विवाह करावा अशी माझी इच्छा आहे.
माझी पोरगी हो माझ्या पोटाला यावं,
तर असा मला जशाला तशी ते होती तशी त्या रूपामध्ये माझ्या पोटाला दे, असं सगळं मागून घेतलं.
जशाला तशी व्हावी. व्हावे योगिनी योग माता, क्षमा शांती गुणी सुभूषिता, ब्रह्मनिष्ठा पतिव्रता माझी सुता व्हावी ती.
हा गुणनिष्ठ आणि जशाला जसं होती तशी आणि ते माझी कन्या व्हावं असं मला वर द्या असं महादेवाला त्याने मागितलं.
जरी इतरा दुष्करे तरी ते प्रभू तुम्हा सुकर नियावुनी तर नवरी वर समरहरा.
म्हणजे हे गोष्ट म्हणजे इतर दुष्कर आहे, म्हणजे अवघड आहे, कठीण आहे, हे करू शकत नाही, पण तुम्हाला काय नाही देवा सोपे आहे, म्हणजे तुम्ही हे कार्य सहज करू शकता. म्हणजे
हे कोणी नागवचन म्हणे शिव सुप्रसन्न तसेच दिले वरदान अनुमान न होईया.
मग आज याचं बोलणं ऐकल्याच्या नंतर तू म्हणलास त्याप्रमाणे तसंच मी वरदान दिलं म्हणले, याच्यामध्ये अनुमान करायचे काय करणार, जशी होती तशी तुझ्या पोटाला येईल असं सांगितलं.
तू घरी जाऊन करी करी श्राद्ध विधान मध्यम पिंड घेऊन दे पत्नीला भक्षावया.
आणि या ठिकाणी घरला जाय म्हणजे श्राद्धाची विधी कर आणि मध्यम पिंड आहे ते घे आणि मधला पिंडाचं दान सांगा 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 म्हणजे एखादी मला कळा गेलं तर सांगायचं.
मधला पिंड त्या पत्नीला दे. मध्यम सांगितलं नाही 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 मध्यम पिंड आकडा दिला म्हणून सांगतो.
हो तेच म्हणा, म्हणजे कसं हे होते.
मधला पिंड आहे की नाही हे फक्त पत्नीला देऊन सांगतो.
हा सांगलं दे म्हणे त्या.
तिच्या स्वरूपा चिंतून करिता पिंड प्राशन तात्काळ ती प्रगटून दिसेल स्वसन मार्गाने.
हा मग ते मधला पिंड दिल्याच्या नंतर मग त्याच्या योगे काय होईल तर ते गरोदर राहील आणि प्रसूत होईल आणि ते तात्काळ जशाला तसा त्या मदलसा गर्भ मदलसा जशी होती तशाच रूपाची कन्या तो या पोटी जन्माला येईल म्हणून
असे म्हणून हरे गुप्त होई सत्वर नाग करुणी नमस्कार जाती रसातळाशी.
असं म्हणले. आणि म्हणल्याच्या नंतर मग महादेव गुप्त झाले आणि नाग होते ते बी पाताळाला निघून गेले.
निजपुरी जाऊन विधीने श्राद्ध करून श्री शंकरा वंदून पिंडाचे भक्षण करविले.
मग आता आपल्या निज गृही गेले, आपल्या स्वघरी जाऊन सगळे त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे ते श्राद्ध विधी नागाने केली आणि महादेवाचं नाव घेतलं आणि महादेवाच्या नावाने पिंडदान करून मधला जे पिंड होता ते त्या आपल्या पत्नीला त्याने दिला.
ऐकिले रूप जसे ध्यानी आणून तसे श्रद्धेने पिंड भक्षी तसे नागपत्नी ती वेळा.
माझा जसं तसं ध्यानाला आणलं रूप जसं होतं नागपत्नीनं ते जसं मदलसेचं स्वरूप ध्यानाला आणलं त्याप्रमाणे ते ध्यान करून ते पिंड भक्षण केला आणि पण त्याचप्रमाणे ते गर्भ त्या ठिकाणी राहिला. म्हणजे
पिंड भक्षिल्यावर ए श्वास चालती अपारे मग श्वासाबरोबर बाहेर एक गोळा पडला.
हा मग आता त्याच्यामुळे पिंड भक्षण केल्याच्या नंतर काय चमत्कार झाला तिथं तर तिचे श्वास जोरात चालू लागले बरोबर, श्वासावाटे एक गोळा बाहेर पडला. म्हणजे
तो तेजपुंज दिसे पाहता ते शरीर भासे, मदलसेचे रूप जसे तसेच ते वाटली.
पाहत आहे ईश्वराची करणी आहे. मग त्या नाकाच्या श्वासातूनच ते पिंड बाहेर पडला आणि पडल्यावर तेजपुंज असा असणारा पिंड म्हणजे पडला बाहेर लेकराचं स्वरूप, आणि ते प्रत्यक्ष जशी मदलसा होती त्या स्वरूपामध्ये ते बाहेर पडले ते.
पूर्वी दिसे अंडाकार जाता जाता क्षणांतर ते होई थोर थोर क्रमाने शीघ्र पूर्ववत.
हा पहिल्या सुरुवातीला अंडा आकारात दिसलं, पण नंतर त्याचा पिंड आकृती झाली आणि क्रमाक्रमानं ताबडतोब मोठं झालं म्हणजे ते लवकर त्याला काही वेळ लागला नाही.
वाढत वाढत ताबडतोब झालं मग. तीच बुद्धी तोच आकार तेच रूप तेची वर्णस्वर घेऊन प्रगटे सत्वर घे बरोबर तीच समृती.
तेच बुद्धी, तेच रूप, तेच आकार, जशा तसं जसं काय तिनं मृत्यूच पावले नाही अशा प्रमाणे ते उभे त्याला ते तशाला तशी झाली.
तसं झालं. देह केला धन हे नसे तिला स्मरण, आठवणी पतीचे मरण आपटी चरण दुःखाली.
आणि आपला देह मी दहन केला आणि मी सती गेलो आणि माझा हा दुसरा जन्म आहे असं तिला वाटलं नाही. आता तिनं जसं काय आता आपला पती मेलाय आणि म्हणून त्या दुःखामध्ये तिने डोसका रडू लागली.
ते दुःख
तिला हे मी मृत्यू पावलो, मी देह दहन केला हे ध्यान सुद्धा नाही तिला.
म्हणे हा हा प्राणनाथा मज का सोडिता व्रता, चरणी ठेविते माता अपराध आता क्षमा करा.
आणि माझा काही अपराध असेल तर क्षमा करा, मी नमस्कार करते, तुमच्या चरणावर माथा ठेवते, हे प्राणनाथा तुम्ही मला सोडून जाऊ नका, अशा प्रकारचा आलाप करू लागली ते मदलसा.
शीघ्र तुम्ही येऊन मला द्या आपुले दर्शन, नातरी कंठी घेऊन अग्निप्रवेश करीन बिया.
हा आता ताबडतोब या आणि आपलं दर्शन द्या, नाहीतर आता मी अग्नी प्रवेश करीन असं तो ज्यावेळेस तो म्हणली होती तेच पुन्हा या ठिकाणी म्हणू लागली.
असा विलाप करून ये अग्निप्रवेश करीन म्हणून उठली मदलसा योगिनी नाग मनी थक्क झाला.
असं म्हणून सनी ते उठली आणि अग्नी प्रवेश करीन म्हणून लगे उठली बी आणि सती जायला तयार झाली. मग हे राजा नागराज होता ते पाहून सगळा चमत्कार थक्क झाला.
म्हणे धनाचे स्मरण इला नसे म्हणून करावया सहगमन सिद्ध झाली निश्चित.
आणि धन्य म्हणला, हिला दहन केलेलं हिला स्मरण सुद्धा नाही म्हणला, आणि आता पुन्हा सती जायला हिनं सिद्ध झाली गडी, असं नागराजानं पाहून ते थक्क झाला.
असे म्हणून समाधान करून तिला घेऊन अंतपुरात ठेवून करी रक्षण नाना परिया.
मग नेलं तिला आणि आपल्या अंतपुरामध्ये निजघरामध्ये ठेवलं, नाना प्रकारचे यत्न करून तिचं रक्षण केलं.
इति श्रीमद परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये सप्तविंशति अध्याय. गोडा सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की आनंदाची आरती, प्रेमाच्या ज्योती
प्रेमाच्या ज्योती नित्य ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन
गाती भक्त जन आनंद गर्जती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळ आजीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार.
आकार निराकार राहून पर
माया चैतन्य रचला संसार.
पिंडया ब्रह्मांड गाविला कार.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
ललिता ब्रह्मा माईक सकळ
मिथ्या प्रपंच जैसे आबाळ
मृगजळ संसार भ्रांतीचे प्रळ.
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त श्री महाराज की जय. दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु. रात्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर
श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री संत
मोहनगीर महाराज की जय.
श्री संत वैरागी महाराज की जय. श्री संत
तपोनिधी बाळगीर महाराज
महाराज की जय. श्री संत जग
मित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज देवा दत्ता देता
की जय. देवा दत्ता देता
देवा दत्ता देता देवी दत्ता देता.
देवा देता देता देवा देता.